धारूर नगर परिषद आणि माजलगाव नगर परिषद अशा दोन नगर परिषदेच्या निवडणुका माझ्या मतदारसंघात लागलेल्या आहेत आणि या दोन्ही नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्वबळावर स्वतःच्या ताकदीवरती या निवडणुकीत उतरलेला आहे. आमची काही महायुती या ठिकाणी झालेली नाही आणि त्यामुळं विरोधात भाजप भारतीय जनता पक्ष आहे, शरद पवार काँग्रेस पार्टी आहे, शिवसेना आहे आणि अनेक अपक्ष आहेत. परंतु एक प्रामाणिक स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार आम्ही नगराध्यक्षपदाला दिलेला आहे. व्यापारी माणूस आहे, जनमानसामध्ये त्यांची प्रतिमा चांगली आहे आणि आम्हाला निश्चितच खात्री आहे की बाळाभाऊ जाधवांच्या रूपानं या शहराला एक चांगला नगराध्यक्ष भविष्यकाळात मिळेल. आणि आमची जी काही वीस नगरसेवकाची टीम आहे ती टीमसुद्धा अतिशय चांगली आहे आणि आम्ही निश्चितपणानं जो काही जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत त्यामध्ये या शहरासाठी पुढच्या पाच वर्षात काय काम करणार याचा स्पष्ट विजन आम्ही लोकांच्या समोर मांडणार आहोत. विशेषतः पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये दोन हजार चौदापासून ही पाणी पुरवठ्याची योजना रेंगाळली होती, ती आहे त्या अवस्थेत बंद करून परत नव्यानं सहासष्ट कोटी रुपयाची पाणीपुरवठ्याची योजना मंजूर करून घेतलेली आहे. त्याचं काम चालू झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाक्याचं पण बांधकाम होणार आहे आणि धारूरकरांना पहिल्यांदाच स्वातंत्र्यानंतर दररोज पाणी देण्याचं आम्ही प्रयत्न करणार आहोत. स्वच्छ फिल्टर केलेलं पाणी धारूरकरांना मिळेल.
विरोधकांना कसं कोंडीत पकडणार आहे तुम्ही?
आता विरोधक काय, विरोधकच सत्तेवरती होते मागची पाच वर्ष. आता त्यांनी काय काम केलंय का, काम का विकास कामामध्ये अडथळे आणले हे सगळ्या धारूरकराला माहीत आहे. पाणी पुरवठ्याची योजना दोन हजार चौदामध्ये मंजूर झालेली योजना का पूर्णत्वाला गेलेली नाही याचं उत्तर माजी नगराध्यक्षांनी द्यायला पाहिजे. जे जे म्हणून माजी नगराध्यक्ष आहेत, त्यात काही काळ अर्जुनराव गायकवाडही नगराध्यक्ष होते आणि काही काळ आता स्वरूपसिंग हजारी साहेबही होते, त्यांनी द्यायला पाहिजे. आता आमदार या नात्यानं योजना मंजूर करण्याचं काम माझं आहे, पण प्रत्यक्षात हे काम करण्याचं राबवण्याचं काम हे नगरपालिकेचं आहे. आता सुदैवाने मागच्या तीन वर्षामध्ये प्रशासकाचा कालावधी होता म्हणून मला या ठिकाणी हे राबवण्याच्या बाबतीतही काही मला इथं करता आलं आणि आज धारूरकराच्या दृष्टीनं कुंडलिकीचं पाणी मा धारूरच्या टाकीत पडतंय ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.